नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीतील सजीव सृष्टी अनुकूलन व वर्गीकरण या पाठाविषयी माहिती पाहणार आहोत. थोडे आठवा पाहू, सजीवांमधील विविधता कोणकोणत्या बाबींमुळे लक्षात येते? पृथ्वीवर अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत. काही वनस्पतींना विविध रंगी फुले आहेत. काही वनस्पती पाण्यात आढळतात, तर काही पाण्याचे दुर्भिक्ष्य असलेल्या वाळवंटी प्रदेशात आढळतात. काही वनस्पती सूक्ष्मदर्शक यंत्राशिवाय दिसत नाहीत, तर काही मात्र प्रचंड मोठ्या आकारांच्या आहेत. काही वनस्पती बर्फाळ प्रदेशात आढळतात. वनस्पतींसारखीच प्राण्यांमध्ये विविधता आहे. काही एकपेशीय तर काही बहुपेशीय. काही अपृष्ठवंशीय तर काही पृष्ठवंशीय. तसेच जलचर, भूचर, उभयचर, नभचर, सरपटणारे अशा कितीतरी प्रकारच्या प्राण्यांनी आपले जग भरले आहे. हे पाहून आपल्याला प्रश्न पडतो की सजीवांमध्ये एवढी विविधता कशामुळे निर्माण झाली असावी? सांगा पाहू. काश्मीर व राजस्थान या प्रदेशात आढळणारे प्राणी व वनस्पती एकाच प्रकारच्या आहेत का? त्यांमध्ये कोणता फरक तुम्ही सांगू शकाल? काश्मीरसारख्या हिमप्रदेशात देवदार, पाईन असे सूचीपर्णी वृक्ष मोठ्या प्रमाणात आढळतात. राजस्थानसारख्या वाळवंटी प्रदेशात मात्र बाभूळ, निवडुंगांसारख्या वनस्पती मोठ्या प्रमाणात आढळतात. तसेच वाळवंटात आढळणारा उंट हा काश्मीरमध्ये आढळून येत नाही, असे का? अनुकूलन. प्रत्येक सजीव ज्या परिसरात व वातावरणात राहतो त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी त्याच्या शरीराच्या अवयवांमध्ये तसेच जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये कालानुरूप घडून आलेल्या बदलाला अनुकूलन म्हणतात. वनस्पतींमधील अनुकूलन. निरीक्षण करा व तक्ता पूर्ण करा. तुमच्या परिसरातील इतर वनस्पतींचीही उदाहरणे घ्या. वनस्पती कमळ. ठिकाण पाणी. मुळाचा प्रकार तंतुमय. पानांची विशेषता गोलाकार, पसरट, मोठी, मेणचट थर. खोडाची विशेषता जाडसर कंद. वनस्पती निवडुंग व पुढील वनस्पती वड. जलीय वनस्पतींमधील अनुकूलन.
करून पहा. तुमच्या परिसरातील नदी, ओढे, तलाव, सरोवर अशा जलाशयांना भेट द्या. जमिनीवरील व पाण्यातील वनस्पतींमध्ये काय फरक जाणवतो? जलाशयामध्ये असणाऱ्या वनस्पतींपैकी काही वनस्पतींची मुळे तळातील मातीशी घट्ट रुजलेली असतात. त्यांची खोडे पाण्यात बुडालेली तर पाने, फुले पाण्यावर तरंगत असतात. पाण्याच्या तळाशी पाहिले की तेथेही काही वनस्पती दिसून येतात. कमळ, जलपर्णी अशा वनस्पतींचे देठ मऊ, पोकळ व लवचिक असतात. बऱ्याचशा जलीय वनस्पतींच्या पाने, खोडे या अवयवांवर मेणचट पदार्थांचा पातळ थर असतो. काही वनस्पतींची पाने अरुंद, रिबिनीसारखी पातळ असतात. त्यामुळे या वनस्पती पाण्याचा वेगवान प्रवाह सहन करू शकतात. खोड व पानाचे देठ यामध्ये असलेल्या हवेच्या पोकळ्या वनस्पतींना पाण्यावर तरंगण्यासाठी उपयोगी पडतात. जरा डोके चालवा. अळू, कमळाच्या पानांच्या पृष्ठभागांवरून पाणी का ओघळून जाते? या वनस्पतींची पाने पाण्यामुळे सडून का जात नाहीत? या वनस्पतींची मुळे आकाराने लहान व तंतुमय का असतात? वाळवंटी प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. करून पहा. एक निवडुंगाची व एक भरपूर पाणी असणारी वनस्पती अशा दोन कुंड्या घ्या. दोन्ही कुंड्यांमधील वनस्पतींच्या पानांभोवती प्लास्टिकच्या पिशव्या सैलसर बांधून कुंड्या सकाळपासून उन्हात ठेवा. दुपारी त्या कुंड्या वर्गात आणून निरीक्षण करा. दोन्ही पिशव्यांतील पाण्याचे प्रमाण सारखे दिसते का? वाळवंटी वनस्पतींना पाने नसतात किंवा ती खूप बारीक सुईसारखी असतात किंवा त्यांचे काट्यांमध्ये रूपांतर झालेले असते. या रचनेमुळे त्यांच्या शरीरातील अगदी कमी पाणी वाफेच्या रूपात बाहेर टाकले जाते. खोड हे पाणी व अन्न साठवून ठेवते, त्यामुळे ते मांसल बनते. पानांच्या अभावामुळे खोडांना प्रकाशसंश्लेषण करावे लागते म्हणून ती हिरवी असतात. या वनस्पतींची मुळे पाण्याच्या शोधात जमिनीत खूप खोलवर जातात, तर काहींची जमिनीत दूरवर पसरतात. या वनस्पतींच्या खोडावर देखील मेणचट पदार्थांचा जाड थर असतो. हिमप्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. सांगा पाहू, हिमप्रदेशातील वनस्पतींच्या उतरत्या फांद्यांचा त्यांना काय उपयोग होतो?
हिमप्रदेशामधील वनस्पतींमध्ये प्रामुख्याने देवदार, पाईन व सूचीपर्णी वृक्षांचा समावेश होतो. त्यांचा आकार शंकूसारखा असतो व फांद्यांची रचना उतरती असते. शंकूच्या आकारामुळे या वनस्पतींवर हिम साचून राहत नाही. तसेच त्यांच्या जाड सालीमुळे त्या थंडीतही तग धरू शकतात. जंगल प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. या प्रदेशात वृक्ष, झुडूप, रोपटे असे विविध प्रकार आढळतात. सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी या सर्व वनस्पतींमध्ये स्पर्धा असते. जंगलात सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी वृक्ष उंच वाढतात. तसेच त्यांच्या आधाराने वेलीही उंच वाढतात. काही वेलींच्या खोडांवर असणारे तणाव म्हणजे खोडांचे अनुकूलनच होय. गवताळ प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. गवताळ प्रदेशात मोठ्या प्रमाणावर खुरटी झुडपे व गवताचे विविध प्रकार वाढतात. हे गवत तंतुमय मुळांमुळे जमिनीची धूप थांबवते. विषुववृत्तीय प्रदेशात दाट जंगल असते. त्यामध्ये तेथील प्राणी लपून राहू शकतात. तथापि थंड प्रदेशात आढळणारे गवत उंचीने खुजे असते. त्यामुळे यात सशासारखे प्राणी आढळतात. डोंगर उतारावर, पठारी व मैदानी प्रदेशात मोठ्या प्रमाणावर कुरणे आढळतात. निरीक्षण करा व चर्चा करा. बटाटा, भुईमूग, सुरण, जलपर्णी, कोरफड, बाभूळ, गाजर, कांदा, बीट, कारले, द्राक्षवेल तसेच तुमच्या सभोवताली असणाऱ्या वनस्पतींच्या कोणत्या अवयवात अनुकूलन झालेले आहे ते निरीक्षणाने लिहा. अन्नासाठी वनस्पतीमध्ये झालेले अनुकूलन. बहुतेक सर्व वनस्पती या जमिनीवर स्थिर व स्वयंपोषी असतात. मात्र अमरवेलीसारख्या काही वनस्पती परपोषी असतात. अमरवेलींचे शरीर म्हणजे फक्त पिवळ्या तंतुमय काड्यांसारख्या खोडांचे जाळे असते. पाणी नसल्याने अमरवेल स्वतःचे अन्न स्वतः निर्माण करू शकत नाही. परंतु आधारक वनस्पतींच्या खोडातून पोषकद्रव्ये शोषून घेण्यासाठी तिला चूषक मुळे असतात. ती आधारक वनस्पतींच्या रसवाहिन्या, जलवाहिन्यांपर्यंत पोहोचतात व अन्न, पाणी शोषून घेतात. बुरशीमध्ये हरितद्रव्ये नसल्यामुळे ती प्रकाशसंश्लेषण करू शकत नाही. ती भाकरी, पाव यांसारख्या पिष्टमय अन्नपदार्थापासून अन्न मिळवते. अन्न शोषून घेण्यासाठी बुरशीला मुळांसारखे तंतू असतात.
वनस्पतींच्या वाढीसाठी नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅशियम या घटकांची आवश्यकता असते. ज्या जमिनीत नायट्रोजनची कमतरता असते अशा ठिकाणी वाढणाऱ्या काही वनस्पती जशा घटपर्णी, व्हीनस फ्लायट्रॅप, ड्रॉसेरा या कीटकांचे भक्षण करून स्वतःची नायट्रोजनची गरज भागवतात. अशा वनस्पतींमध्ये कीटकांना आकर्षित करण्यासाठी व ते पकडून ठेवण्यासाठी पाने किंवा फुलांमध्ये अनुकूलन झालेले असते. इंटरनेट माझा मित्र. www.mbgnet.net या संकेतस्थळावरून वनस्पतींमधील अनुकूलनाची माहिती मिळवा.